गाव दाखवतो ना मला
ओके, समोर येते.
संदीप पाहिलं का? हा.
थांबा यारा.
दोन काढले, दोन. अजून एक काढू का? ओके.
चला समोर पहा इकडे. चला समोर पहा इकडे. समोर सर, समोर पहा. पहा इकडे.
मी पुढे गेलो, माझा एक.
या की. हा, समोर येते. या थोडंसं पुढे बघा इथे समोर स्माईल द्यावा. समोर येते. एक मिनिट, थोडंसं हात पाठीमागे घ्या. हा, समोर येते.
उपवास म्हणजे बारीक करायचा विचार करतो. वेगवेगळे प्रकार.
ओके, समोर येते. ओके, समोर येते. या इकडे पुढे सारखा थोडंसं.
एक मिनिट.
ठेवा सर्वांनी. एक मिनिट, समोर. हा, ओके, समोर येते. एक मिनिट, समोर.
ओके, समोर.
मांडी घालून बसते. नाही केलं मी ऑपरेशन, नाव दिलं होतं पण केलं नाही.
ओके, समोर येते.
एक्सरसाइज करत होते.
ओके, समोर येते.
मला नाही. मी अजूनही चांगली बरी आहे. नी कॅप घालते आज.
समोर.
त्यांचं दोन्ही दोन्ही गुडघ्यांचं झालं. सोडू का? जायचंय कुठे का बसायचंय? सरळ बसताय?
हा, समोर पहा एक मिनिट इथे समोर.
अहो माळेगाव सुनंदा. हा
समोर बघा, समोर. ओके, हा बघा इथे समोर.
हो, चला गाडी त्याला जोडीदाराला भेटू का ना.
थोडंसं पुढे या सर, थोडंसं पुढे या. हा बस, ओके. स्माईल ठेवायची, समोर येते. एक मिनिट थांबा तसेच. या थोडंसं पुढे. स्माईल ठेवा.
त्या बऱ्याच दोघी.
समोर समोर येते.
Okay, smile. Okay, smile.
केले त्यांच्याकडे टेन्शन नाही. कोणासोबत? हा, 2 मिनिटं. मल्हार, निलेश कुठे सरांना?
हे थोडंसं बाजूला घ्या.
मल्हार, मम्मी.
स्माईल.
एक मिनिट.
मल्हार वरती आहे.